नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय Shejo Uvach. मंडळी, डोंबिवली रेल्वे स्थानकाच्या सुशोभीकरणाचं काम सध्या सुरू आहे. डोंबिवली पश्चिम भागातील फलाट क्रमांक एक वरून आपण बाहेर पडल्यानंतर कल्याण दिशेकडे हे काम सध्या सुरू आहे. याच ठिकाणी कल्याण दिशेकडून जाण्यासाठी आणि बाहेर पडण्यासाठीचा मार्ग आहे. आता याच ठिकाणी लांब पल्ल्याच्या गाड्यांचं आरक्षण केंद्र आणि लोकल ट्रेन्सच्या तिकिटाचं आरक्षण केंद्र इथे बांधण्यात आलेलं आहे. याचं कारण असं सांगितलं जातं की छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या दिशेकडे जे तिकीट कार्यालय आहे ते तिकीट कार्यालय आता नव्या पादचारी पुलाच्या बांधकामामुळे पाडलं जाणार आहे आणि त्यामुळे तेथील तिकीट आरक्षण केंद्र आणि तिकीट कार्यालय इथे आणण्यात आलं आहे. मात्र हे आणण्यात आल्यामुळे पादचारी पुलावरती जी लिफ्ट आहे त्या लिफ्टपर्यंत जाण्या येण्याचा रस्ता असा चिंचोळा आणि अरुंद झालेला आहे. याच लिफ्टच्या समोर रस्त्यावरती मोकळी जागा आहे. याच रस्त्यावरती जर लिफ्टपर्यंत येण्याकरता छोटा उतार किंवा काही चार पायऱ्या बांधल्या तर लोकांना, प्रवाशांना लिफ्टपर्यंत थेट जाय करता येऊ शकेल. मात्र ते झालेलं नाही. खरं तर लिफ्ट जेव्हा बांधली तेव्हाच हा पर्याय उपलब्ध करून द्यायला हवा होता, म्हणजे असा वळसा घालून लिफ्टपर्यंत यावं लागलं नसतं. अर्थात इथून बाहेर पडल्यानंतरही हे जे सुशोभीकरणाचं सामान आहे ते सामान आणि रिक्षा चालकांच्या विळख्यातून कसरत करतच प्रवाशांना बाहेर पडावं लागतं. हे सुशोभीकरण किंवा डेकोरेशनचं काम पूर्ण झाल्यानंतर प्रवाशांना रेल्वे स्थानकातून बाहेर पडताना बेशिस्त रिक्षाचालकांच्या कोंडाळ्यातून त्यांची सुटका होईल का, किंवा पूर्व भागात असलेल्या फेरीवाल्यांच्या विळख्यातून त्यांना सहजपणे विना त्रास विना तक्रार बाहेर पडता येऊ शकेल का, आणि याची हमी आमदार रवींद्र चव्हाण आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे डोंबिवलीकरांना देतील काय, हा खरा प्रश्न आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुशोभीकरणाचं जे काम सुरू आहे ते काम कधी सुरू झालं, कोणत्या तारखेपर्यंत काम सुरू राहणार आहे, या सगळ्या कामाचा एकूण खर्च किती आहे, हे काम कोण करताय, त्याचा ठेकेदार कोण आहे, या कामाची पूर्ण होण्याची मुदत काय आहे, असा कुठलाही माहिती देणारा फलक या कामाच्या ठिकाणी लावण्यात आलेला नाही. खरं तर नियमाप्रमाणे हा फलक इथं लावणं अत्यंत आवश्यक होतं, महत्त्वाचं होतं, मात्र तो लावण्यात आलेला नाही. मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री किंवा काही महत्त्वाचा राजकीय कार्यक्रम असला की रेल्वे स्थानक परिसरात असलेल्या या फेरीवाल्यांना गायब केलं जातं, रिक्षाचालकांचंही कोंडाळं दूर केलं जातं. मग हे रोजच का घडत नाही असा प्रश्न प्रवाशांना पडला आहे.
या सुशोभीकरणानंतर डोंबिवली रेल्वे स्थानकाची इमारत बाहेरील बाजूनं किती सुंदर आणि आकर्षक दिसणार असली तरी मूळ प्रश्न कायम राहणार असतील तर या सुशोभीकरणाचा उपयोग काय, असा प्रश्न सर्वसामान्य डोंबिवलीकरांच्या मनात आहे. आमदार रवींद्र चव्हाण आणि खासदार श्रीकांत शिंदे यांना त्यांच्या कामाच्या व्यापातून वेळ मिळाला तर त्यांनी या प्रश्नाकडे जरूर लक्ष द्यावं अशी अपेक्षा डोंबिवलीकरांची आहे.